कारखान्याची सुरुवात झाली त्या दिवसापासून हा येणारा हंगाम म्हणजे 50वा आपण यावर्षी अहवाल वाचन करणार आहोत. आणि मग अण्णांनी लावलेलं रोपटं त्याला वसंतदादांनी, भारतनानांनी वाढवलं आणि त्याची पुढची जबाबदारी आपल्या सगळ्यांमुळं आम्हा संचालक मंडळाच्या खांद्यावर आली. आणि ती <clears throat> निवडणुकीमध्ये जे जे बोललो होतो ते ते एक एक टप्प्यानं पार करायची सुरुवात झाली. मस्के सरांनी प्रास्ताविकात सांगितलं की थोडा उशीर लागला आणि वेळ मागितला. बँका जप्ती नोटिसा, ह्या Bank of Baroda, Bank of India, DRT कोर्टात केस, तुमची केस, इथल्या कोर्टात तारखा, तुम्हाला सगळ्याला नोटिसा, तुम्हाला कुठं कर्ज मिळत नाही, विठ्ठल कारखान्याला कुठं कर्ज मिळत नाही. आम्हाला संचालकांच्या नावावर कर्ज घेऊन ह्यात पैसे टाकावं लागले आणि पहिली 40 कोटीची बिलं द्यावं लागली, तेव्हा सूर लागला. ती सूर संपेस्तोवर आपला कारखान्याची गाळप पहिल्या वर्षी आपण बघितलं, दुसऱ्या वर्षी आपण 11 लाखापर्यंत गाळप करायचं त्या ठिकाणी केलं आणि त्याच्यामुळं सेट झालं. आणि नेमकं दुष्काळानं पाऊस आणि ऊस कमी झाला, गेला हंगाम नेमका तोंडाला अडचणीचा आला. त्या परिस्थितीत आपल्याला कुलूप लावलेलं, जप्ती झालेली, इकडून तिकडं, तिकडून इकडं सगळं बघितलं सगळ्यांनी, पण त्याच्यातनं मार्ग काढून कारखान्याला धक्का लागू नये ही भूमिका मात्र आपण प्रामाणिकपणे पाळली. आपल्याला सरकारनं देखील कर्ज दिलं, मदत केली. कर्ज हप्ता भरला होता आणि वरचा हप्त्याला उशीर झाला, त्याचे पैसे भरायला बऱ्याच गोष्टी झाल्या आणि मग ही सगळं मोकळं करायचं. पण ही मोकळं करताना आपल्याला सगळ्याला माहिती आहे, OTS झालं म्हणजे तुम्हाला पुन्हा 5 वर्ष कर्ज मिळत नाही, ही अडचण होती. मग कोर्टात केस होती, मग कोर्टात कॉम्प्रोमाइज डिग्री दाखल केली आणि त्याच्यामध्ये अट काय टाकली मी, पैसे भरायचेत, सगळ्याला माहित होतं पैसे आले ती भरतंय, पण आता पैसे असल्यावर कुणाच्या हातात डाव आहे ठरल्याप्रमाणे वादी बँक प्रतिवादी शेतकरी साखर कारखाना यांच्या नावे नो ड्यू सर्टिफिकेट देणार असून प्रति शेतकरी यांना म्हणजे तुम्हाला प्रत्येकाला वादी बँकेची कडे यानंतर कोणतेही कर्ज प्रकरण केल्यास त्या कर्ज प्रकरणाला या OTS ची बाधा येणार नाही. असं कुणाचं लिहिलंय मी? कोर्टाकडनं.
ही आपली जी डिग्री दिली ह्याच्यावर कोर्टाचा आदेश घेतला आपण. मग एकदा कोर्टाने लिहून दिल्यावर तर आता कोण नाही वर. त्यामुळं तुम्हाला द्यायला लावण्यासाठी आपण त्या ठिकाणी करू. फक्त काय आहे, आता जर ही लिहिलेलं नसतं तर बँकेला कारण होतं तुमच्या माझ्या पुढं. आता कोर्टाकडनं लिहून घेतलंय, त्याच्यामुळं ह्याच्यामुळं अडणार नाही. दुसऱ्या काय कारणानं असलं तरी सोडवू, नाही नाही तरी पण मीच आहे ना सोडवायला तुमचा, त्यामुळं ती पण सोडवू. खराब आहे, एक वर्षात सुधारणार आहे का? नाही. पण तुम्हाला पीक कर्ज देताना सिबिल बघून ये. मग पीक कर्ज घ्या, पुन्हा गोल्ड लोन एखादं घ्या 50,000 1 लाखाचं, किंवा आपल्याला थोडं कर्ज घेऊन ती फेडा. मग तुमचं ऑटोमॅटिकली ती जर 3 महिन्याला 6 महिन्याला 2-3दा जर कर्ज घेऊन फेडलं तर ऑटोमॅटिकली तुमचं सिबिल पण वर येतंय आणि तुम्हाला कुठलंही कर्ज घेताना ह्या दाखल्याची अडचण येणार नाही, ह्या कर्जाची, असं लिहून घेतलंय.